जरा समजून घ्या ना. आज सगळ्यात आनंदी असणारा व्यक्ती कोण असेल इथं वाटतंय तर राजीव आवळे. का माहितीये का? का सांगू? किती प्रश्न घेतले, किती मुद्दे घेतले, अशी माणसं गोळा होत नाहीत. आज पहिल्यांदा या दारात पहिल्यांदा मी बघतोय की एवढ्या संख्येने हे बांधव इथं जमलेले आहेत. कारण काय माहित आहे? कारण काय? कारण या बांधवांच्या हातात बायबल नावाचं पुस्तक आहे, पण या देशात जगायचं कसं असतं हे सांगणारं संविधान नावाचं पुस्तक हातात घेतलं नाही आम्ही कधी. घेतलं का? म्हणजे मी खरं खरं सांगा, हे तात्या इथं बसल्यात, हे दादा इथं बसल्यात, अजून हे दोघं तिघं इथं बोर्ड आहेत. हे भारतीय संविधान नावाचा बोर्ड तुमच्या आयुष्यात पहिल्यांदा आलाय की नाही आज? वयाची किती वर्ष झाली? कळतंय का तुम्हाला आमचं काय नेमकं चुकलं एवढ्या वर्षात? आम्ही आमच्या जगण्याचा भाग म्हणून, आमच्या धर्माचा भाग म्हणून बायबल हातात घेतलं, पण भारतात जगायचं असेल, भारतात राहायचं असेल तर त्यासाठी संविधान नावाचं पुस्तक सुद्धा सोबत घ्यायला लागतंय, हे विसरून गेलो आणि म्हणून आम्हाला आज रस्त्यावर यावं लागलंय. याच्या पुढं आम्हाला रस्त्यावर तर यावंच लागणार आहे. जोपर्यंत रंगाबिल्लाची जोडी केंद्रात आहे आणि राज्यामध्ये फडणवीस नावाचा फडणवीस आहे की जे पक्ष फोडण्याचं काम केलंय आणि त्यासोबतच चर्च आणि असणाऱ्या धार्मिक स्थळांना सुद्धा विध्वंस करायचं काम हे स्टेट स्पॉन्सर्ड आहे का काय असं वाटायची शक्यता आहे. हे जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्हाला या रस्त्यावर यावं लागणार आहे. पण लक्षात घ्या, ते रस्त्यावर येत असताना सुद्धा आमचे भूमिका काय पाहिजे, आम्ही कोणत्या भूमिकेतून रस्त्यावर येतोय? आम्हाला प्रार्थनेचा अधिकार आहे, पण तो प्रार्थनेचा अधिकार आपला बजावत असताना, या संविधानानं दिलेला अधिकार बजावत असताना आम्हाला काही रिजनेबल रिस्ट्रिक्शन सुद्धा घातलेले आहे. म्हणजे हे काय मी इथंच येऊन बोलत नाही. ज्या दिवशी ही घटना घडली त्याच्या दुसऱ्या दिवशी मी पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा होतो, आवळे साहेबांच्या सोबत, तिथं असणाऱ्या त्या आढाव कुटुंबांच्या सोबत तिथं सुद्धा होतो. लक्षात घ्या, आपल्या सगळ्यांना एक जाणीव झाली पाहिजे की या मूल्यांना जे संविधानिक बोर्ड हातात घेऊन बसतोय ना, आर्टिकल 14, आर्टिकल 21, आर्टिकल 25, हे नेमकं काय आहे ते पण आम्हाला समजलं पाहिजे. आमच्या सगळ्या चर्चमध्ये एका बाजूला बायबलचं वचन सांगत असताना दुसऱ्या बाजूला संविधानाचं आर्टिकल आम्हाला समजावून सांगावं लागतील, बरोबर? आणि पुन्हा मी हे सांगतो, येशूनं सांगितलेली वचनं आणि संविधानाचे आर्टिकल याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी साम्य आहे. म्हणजे येशूनं सांगितले प्रेमाचा, बंधुतेचा विचार, तेच भारताचे संविधान बंधुता आणि प्रेमाबद्दल सांगतंय. आता लक्षात घ्या, ज्या ज्या ठिकाणी या धर्माच्या अनुषंगानं कुठं आमच्या स्वातंत्र्यावर गदा येईल त्या त्या वेळेला या सगळ्या जातीयवादी लोकांना, संविधान न मानणाऱ्या लोकांना आम्हाला त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल. आणि यासोबतच त्यांच्या सोबत असणाऱ्या प्रशासनाला सुद्धा रस्त्यावर त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल. म्हणजे बघा, काल काय झालं की ज्यावेळेला हे घटना घडली, त्या घटनेनंतर तुम्ही काही लोक जाऊन पोलीस स्टेशनच्या दारात गेलात. त्या दिवशी संजय रेंदाळकर नावाचे आमचे एक सहकारी इचलकरंजीमध्ये त्या दिवशी नाहीतच नाहीतच तिथं. पण दुसऱ्या दिवशी आम्ही पोलिसांना भेटायला गेलो, त्यावेळेला काही लोकांनी त्या पोलीस यंत्रणेवर दबाव आणला आणि काय सांगितलं की एकत्र जमा होण्याचा अधिकार नाही आणि त्याचं उल्लंघन केलं, यांच्यावर गुन्हा दाखल करा. कोण सांगालय? लोक सांगायला लागलेत. आणि पोलीस गुन्हा दाखल करतोय आणि ते गुन्हा दाखल करत असताना कुठलाही व्हिडिओ बघत नाही, कुठलाही फोटो बघत नाही. जो माणूस म्हैसूरमध्ये आहे त्याचं नाव टाकलं जाते त्याच्यामध्ये. ही यंत्रणा सुद्धा सोबत आहे. पोलिसांना आमचं शांतपणे सांगणं आहे की तुम्ही एव्हिडन्स बघायचे, तुम्ही पुरावे बघायचे आणि मग त्यांच्यानंतर गुन्ह्यामध्ये नावं नोंद करायची. नावं नोंद करण्याबद्दल त्या गुन्ह्यांना आम्ही घाबरतच नाही, कारण आमचा जन्मच गुन्हे घेण्यासाठी झालाय काय असं वाटतंय काय काय वेळेला. का आम्ही व्हायलेशन करणार नाही, पण तुमचे खोटे गुन्हे मात्र आमच्यावर येतील, त्याच्यासाठी तयार पण आहोत. ज्यांच्या ज्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजेत, ही सुद्धा मागणी आपण या ठिकाणावर केली पाहिजे. हा सगळ्यांना सांगण्याची गरज आहे आणि ती सातत्यानं सांगितली तर ही सगळी माणसं या सगळ्या व्यवस्थेला भिडायला तयार होतील. आवळे साहेब, आता मला खरं खरं एक गोष्ट सांगा आणि बिशप साहेब तुम्ही पण सांगा, याचा शेवट कसा करणार आहात? शेवट कसा करणार आहात या आंदोलनाचा? काय करू, काय करू, काय मोठ्या आवाजात सांगा. प्रार्थना ही जागा आहे प्रार्थना करण्याची. लक्षात येते का बघा. आम्ही जर संविधान हातात घेत असू, न्यायाच्या चौकटीत आपली मागणी करत असू, तर आमचं वागणं सुद्धा चौकटीतच पाहिजे. आमच्या प्रार्थनाचं ठिकाण चर्च आहे, प्रार्थनाचं ठिकाण काय आहे? आपलं घर आहे. हे आहे का?